आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नाशिक जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची कार्यकारिणीची बैठक नुकतीच येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव होते. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली, तर काही महत्त्वपूर्ण ठराव करण्यात आले. शासनाने वेळोवेळी शेतमाल विक्रीत हस्तक्षेप केल्यामुळे शेतमालाच्या भावावर परिणाम होऊन शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला गेल्यामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करावा, तसेच केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवरील संपूर्ण हस्तक्षेप हटवून कांदा निर्यात खुली करावी व राज्य शासनानं तेवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी जाहीर केलेले तीनशे पन्नास अनुदान सुमारे थकीत दोनशे कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करणे न झाल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना या गोष्टींचा निषेध करीत आहे. तसेच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न झाल्यास शेतकरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शासनाला आपली जागा दाखवून देईल. तसेच नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे थकीत थकीत थकबाकीदार ग्राहकांच्या थकीत कर्जाची राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे ओ टी एस करण्यात यावे. शेतकऱ्यांच्या विक्री मालाचा पावतीतून हमाल मापारी व इतर कुठलीही कपात करू नये. शेतीला दिवसा बारा तास वीज पुरवठा करावा. पीक विम्याचे शासकीय थकीत परतावे शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावे. शेतकऱ्यांच्या मुलांना शासनानं मोफत शिक्षण द्यावे. शेतांवरील व शेतकऱ्यांवरील वन्य प्राण्यांचा हल्ल्यांचा शासनानं त्वरित बंदोबस्त करावा. वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानीचे होणाऱ्या नुकसानीची नुकसान भरपाई मिळावी. कांदा चाळीला बंद केलेले अनुदान सुरू करून ते वाढवून देण्यात यावे. प्रत्येक शेतकऱ्यांकडून कर्जमुक्तीचे फॉर्म भरून राष्ट्रपती महोदय यांना पाठवून कर्जमाफीची मागणी करणे. सर्वच अश्वशक्तीच्या शेतीपंपांना वीज बिल माफी मिळावी, अशा विविध मागण्यांचे ठराव यावेळी करण्यात आले. या बैठकीत स्वाभिमानी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, जिल्हाध्यक्ष निवृत्ती घारे पाटील, राजू शिरसाट, सुधाकर मोगल, कृष्णा भुमरे, तुषार शिरसाट, आत्माराम पगार, गणेश चांगोटे, शुक्लेश्वर गाडे, गजानन गोटेकर, रवी शेवाळे, कैलास कोकरे, मच्छिंद्र जाधव, रवींद्र तळेकर, विलास दरगुडे, अशोक शेवाळे, दिगंबर दौडे, शांताराम सोनवणे, विठ्ठल जाधव आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार, आराई.
आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची नाशिक जिल्हा कार्यकारिणीची बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये नाशिक जिल्ह्यात जे शेतकरी कर्जबाजारी झाले, त्या कर्जबाजारीपणा शासनाच्या जाचाला कंटाळून शासनाचे जे जाचक निकष शेतीमालावरील निर्यातबंदीमुळे शेतकरी कर्जमुळं कर्जबाजारी झाला. या कर्जबाजारीपणातून शेतकऱ्यांना मुक्त करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कर्जमुक्त अभियान या रा नाशिक जिल्हा कार्यकारिणीमध्ये कर्जमुक्त आंदोलनाची घोषणा केली आणि आज या नाशिक जिल्ह्यातील एक लाख शेतकऱ्यांचे कर्जमुक्तीचे फॉर्म भरून माननीय राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांना आम्ही देणार आहोत. या कर्जमुक्तीच्या आंदोलनाचे मोठा एक मेळावा नाशिक जिल्ह्यात होणार आहे. याचं नेतृत्व माननीय खासदार राजू शेट्टी साहेब करणार आहे. या कर्जमुक्ती आंदोलनाचं आज इथून आम्ही सुरुवात केलेली आहे. या आंदोलनात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी होऊन प्रत्येक गावागावामध्ये कर्जमुक्ती आंदोलनाचे फॉर्म भरावे असे आवाहन नाशिक जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.